Kembal (तीच दहशत पुन्हा) ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
ते काय रे बाबा, काय ते बसलाय तू? कुठला आहेस तू?
अरे गाण्या, काय झालं? एवढा का दमलायस?
अरे काय सांगणार तुला, आपल्या गावातलं दगड घेऊन पाठीमागे लागलं एक तीड.
होय,
कुठं होतं?
तिथं महादेव मंदिरापाशी
कुठं होतं काय? होय
ते दगड घेऊन पाठीमागे लागतंय.
होय.
आणि अरे काल मी एक जणाला दगड मारला होता. आपल्या गावात अशीच परिस्थिती राहिली तर काय व्हायचं रे? हा,
आज आपण असंच शांत बसलो तर इथून पुढची अशीच परिस्थिती चालू राहील. जर माझ्या जागेवर एखादा लहान मुलगा असताच तर काय घडलं असतं? ही कुठंतरी थांबलं पाहिजे.
अहो, आपण कुणालाही सांगून काही उपयोग नाही. आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंद करू.
थांबा थांबा, आहे माझ्याकडे पोलिसांचा नंबर, मी लावतो बीट हवालदारांना नंबर. हॅलो, पोलीस स्टेशन, नमस्कार साहेब, मी आंबीर गावामधून बोलतोय. आमच्या गावामध्ये एक वेडा माणूस फिरतोय, तो सगळ्यांना दगड मारत फिरतोय. गावातली माणसं घाबरलेली आहेत. हा, लोकेशन पाहिजे का साहेब? तर मी महादेव मंदिराच्या शेजारी बघा, अमोल किराणा स्टोअर मधून बोलतोय.
चला, आपण योग्य वेळी योग्य पाऊल तरी उचललंय.
किमान सुरक्षितता गावकऱ्यांची, बारक्या पोरांची सुरक्षितता तरी राहिली.
हो ना, किमान थोडक्यात वाचलो, नाही तर आज माझा कार्यक्रमच झाला असता.
प्रवीण शेठ, अहो एवढा ताण घेऊ नका. काय झालंय? अजून डोकं थोडं जड दिसतंय तुमचं.
पुणेकर, माझ्या मनातून कसलीच भीती जाण्यात आली होती. अचानक विद्रूप चेहरा, कुरूप आकृत्या, कोणतं तरी असं भयानक सावट, कुठेही गेलं तरी ती माझा पिछा सोडणार नाही असं मला भास होतो त्याचा.
मी तुम्हाला माहिती देऊ शकतो, म्हणजे थोडं मार्गदर्शन.
लगेच सांगा, लगेच द्या मला उपाय पुणेकर.
आता तुम्ही एक काम करा, डोकं शांत करा, डोळे झाका आणि एक दीर्घ श्वास घ्या.
ठीक आहे.
आता डोके शांत करा आणि मनात असे बोलत राहा की मी काहीही केलेले नाही, माझ्याकडून कोणताही गुन्हा झालेला नाही, हे मनात परत परत बोलत राहा.
माझ्याकडून कोणताही गुन्हा झालेला नाही आणि मी कोणतंही चुकीचं कार्य केलेलं नाही.
आणि हो, जर गुन्हा झाला असेल तर मनाला सांगा की मी तो गुन्हा कबूल करेन, पण माझ्या मनातून हे भयावह विचार जाऊ दे, हे बोला.
हो, गुन्हा झाला असेल तर कबूल करेल, पण हे माझ्या मनातून विचार आणि चेहरे जाऊ द्या.
प्रवीण शेठ, आता सांगा नेमका कोणता गुन्हा तुमच्याकडून घडलेला आहे? मन उघडा.
हो, तो तो गुन्हा मी तो गुन्हा नाही, डोकं जड आलंय माझं आता, नाही, परत बोलू आपण.
कदम, या घराची झडती घ्या. एकही कोपरा, एकही कपाट, कुठलीही जागा राहता कामा नये. आणि हो, त्या प्रवीणला बोलवा, पटकीना बोलून घ्या त्यांना.
पण साहेब, काय झाले?
तुम्ही काय बोलू नका, त्यांना सांगा वॉरंट घेऊन आलेत म्हणून देशमुख.
पुणेकर, काय गडबड आहे? आणि देशमुख, तेच तुम्हाला सांगितलं सर्च
सर्च वॉरंट घेऊन आलोय.
सर्च वॉरंट बघू इकडं.
बघा, आता ते बघितलं ना, आता शांत बसायचं इथं. पलीकडच्या घरात बघून एकदा जावा.
ठीक आहे सर.
आणि प्रवीण, तुला वाटतंय तू सुटलायस, पण असं समजू नको तुझ्यावर ध्यान नाही. आमचं संपूर्ण ध्यान तुझ्यावरच आहे.
साहेब, आपल्याला हवं तिथे काही सापडलंच नाही अजून.
लक्षात असू दे तुमच्या. चला कदम, गाडी काढा.
काय कदम चाललंय? इतक्या उशीर आपण झडती घेतली पण आपल्या हाती कायच लागण झालंय.
हो साहेब, घराची आपण पूर्ण झडती घेतली, पलंग बघितला, बेड बघितला, कपाट बघितलं, पण कुठेच फड्या सापडला नाही.
कदम, त्या दिवशी त्याच्या घरात आपल्याला दिसलेला फड्या आज तोच आपल्याला सापडण झालाय.
म्हणजे एकच अर्थ, प्रवीणला याची शंका आली असणार.
हो, त्याला शंका आली आहे आणि त्यानेच तो फड्या कुठेतरी दडवून ठेवलाय.
हो साहेब, त्याने दडवून तरी काय उपयोग होणार आहे? त्याच्या प्रत्येक चालीवरती आपलं लक्ष आहे साहेब.
आज नाही तर उद्या तो फड्या आपल्या हाती लागणारच आहे, यात काय शंका नाही.
आणि हो साहेब, सकाळीच मला एक कॉल आला होता की गावात एक वेडा माणूस आलाय, गावातील लहान मुलांना किंवा माणसांना दगड मारतोय.
वेडा माणूस? कुठलं गाव?
केंबाळच्या पलीकडचं एक लहान गाव आहे, तिथून सांगितलंय आपल्याला की तो वेडा माणूस खूप त्रास देतोय, त्याच्यावर लगेच ऍक्शन घ्यायला सांगितले त्यांनी.
ठीक आहे,
आपल्याला काहीतरी बघितलं पाहिजे.
अशा प्रकारचे प्रकरण आपल्याकडे भरपूर येतात, पण अडकलेली माणसं आणि नागरिक सुरक्षेकडं आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. एक काम करा, तुम्ही निघा तिकडं, मी पाहतो इथलं कामकाज काय असेल.
ठीक आहे सर.
ठीक.
बापूराव, बापूराव.
मनोहर का रे, तू कशाला आला इकडं? बरं का, तुम्ही काय पैसे देणार नाही बरोबर ना? पण एक ध्यानात ठेवा, पैसे दिले ते तसं वसूल बी करणार. आणि आता मुन्नाला कळलंय, पण विषय असा आहे, तुम्ही चुकीच्या मार्गाने चाललाय, हे ध्यानात ठेवा. म्हणजे झालं.
अरे बापूराव, तू थोडा शांत हो. सत्य परिस्थिती काय ते ऐकून घे ना. आमची जमीन एवढी वडिलांनी कष्टाने जपली आणि ती कारखानदाराच्या पायात जमीन आम्हाला विकावी लागली. आणि प्रवीण शेटने काय केलं, अर्ध पैसे दिलं ना अर्ध पैसे दाबून ठेवलं. आमच्या दादांच्या दुःखात अजून मी सावरलेलं नाही. मग तूच सांग, त्याने व्यवहार केलाय, मग त्याला सगळं पैसे द्यायला काय अडचण आहे?
बरं का मनोहर, तुझं बी चुकीचं नाही, पण विषय काय आहे माहिती आहे का, तुम्ही मला तोंड कशी घातले आणि विषय असा आहे की आता ते प्रवीणनं काय केले, माझ्या बी डाव धरलाय रे, असा विषय होतोय ना, तर मी काय करणार सांग.
बरोबर आहे बापूराव, म्हणून तुला सांगतो या, आम्ही काय ह्यात चुकीचं केलंय? आणि माझ्यावर जर पुन्हा वाईट वेळ आली तर तू काय करणार?
बरं का मनोहर, तू माझ्याकडे आलास, तू सगळं सांगितलंस की मला पटलं या. तुला सांगतो मी, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत तुझ्यावर हल्ला होऊन देणार नाही, हे आपला शब्द आहे. काय काय टेन्शन घेऊ नको, चालतंय.
हा राजू, आता काय झालं?
हॅलो म्हणून खाते नक्की मोठं होणार. पूर्ण दिलेली जमीन अजून कानात येते. मला काय करणार झाले.
राजू, आधी शांत हो आणि नेमकं काय बोलला प्रवीण ते नीट सांग.
तर म्हणला मला माझे पैसे हळूहळू दे, पण तो काय गप बसणार.
का राजू, तू एवढं कशाला भेटतोयस? ह्याचा शेवट काय होईल तुला माहित आहे का?
काय?
अरे एवढंच की आपलं पैसे त्याला परत द्यायला लागतील, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय आहे?
पण त्याचा आवाज आणि राग एवढा सगळा वाटला मला.
अरे राजू, ह्या निव्वळ धमक्या असते त्या, माणूस चिडल्यावर काय बी बोलतो, तू कशाला भेटतोयस? आणि महत्वाचं राजू, आजपर्यंत त्याचं व्याज त्याला देऊन टाक, सध्या तरी प्रकरण थांबल.
म्हणजे तेवढं केलं तर तो शांत बसले का?
हो हो, कमीत कमी तो शांत तरी बसल आणि तेवढ्या वेळात आपण काहीतरी उपाय काढू.
पण उपाय नक्की भेटले का?
अरे 100% ह्याच्या उपाय निघणार, पण ह्याच्याबद्दल तू कुठं कोणाला काय सांगू नको.
हो ठीक आहे, मी काय बोलणार नाही.
आता तू फोन ठेव राजू, आणि त्याचं व्याज देऊन ये. उद्यापासून आपण त्याच्यावर काय मार्ग काढू.
ठीक आहे, ठेव. चालेल.